तू ज्यावेळेस वेगवेगळ्या अ, आपल्या माणसांना कॉल करत असतोस, तुझ्याकडे काही कॉल येत असतात आणि त्याप्रमाणे तू त्यांना कॉल करतोस आणि त्यांचे मुर्गे करतोस. हे सगळं करत असताना कधी असाच तुझ्यावरती मुर्गा कोणीतरी केलेला आहे, असा कधी प्रसंग आलेला आहे का?
हं.
आणि तो जर असेल तर तो तू इथे सांगावास.
आता याच्यामध्ये दोन आठवणी आहेत स्वप्नील. एक आठवण अशी आहे की अ, म्हणजे मी एका मुलीचा मुर्गा केला आणि त्या मुलीला जरा नंतर शंका आली, म्हणजे मुर्गा झाल्यानंतर अ, तिला कळलं की आपला मुर्गा झालाय. मग तिने तिच्या भावाला फोन केला आणि तिच्या भावाला, जो की पोलीसमध्ये कामाला होता, की त्याचा आवाज थोडासा असा पोलिसी खाक्याचा होता. त्यांनी मला फोन केला की अ, असं-असं तुम्ही मुलींना कसं काय फोन लावता आणि त्यांच्या मॉर्निंग वॉकविषयी वगैरे कसा काय मुर्गा करता तुम्ही, असं आणि मला दोन सेकंद खरंच खरं वाटलं. मी म्हटलं थांबा जरा, मी त्यांना फोन लावतो. आणि दुसऱ्या त्याच लाईनवरती आमचं एक मशीन असतं, त्याच्यावर मी त्याच लाईनवर तिला फोन लावला आणि त्याच्यामुळे हिला विचारावं मी की आमचं हे गमतीत असतं आणि तिच्या मैत्रिणीने सांगितलंय. तिची मैत्रीण आणि ती त्या दोघी जणीही उलट्या पलटल्या आणि त्या म्हटल्या की आम्ही असं काहीच सांगितलं नव्हतं आणि स्वतःहून या माणसानेच हे सगळं केलेलं आहे, असं त्यांनी केलं होतं. आणि तो तसाच आम्ही प्ले केला होता मुर्गा, डबल गेमवाला तो मुर्गा होता.
क्या बात!
सो तसाच आम्ही प्ले केलाय.
क्या बात!
आणि दुसरी एक आठवण आहे ती म्हणजे की मी एक मेडिकलची विद्यार्थिनी होती, तिचा मुर्गा केला एका तिच्या मित्राच्या सांगण्यावरनं. तो मित्राने इतकी इत्यंभूत माहिती दिली तिच्याबद्दल की सगळं काही, की तिला आत्ता लेटेस्ट तिच्या प्रोफेसरनी काय तिला गिफ्ट दिलं वगैरे ते सगळं माहिती होतं. आम्हा मला असं वाटलं की हा तिचा चांगला मित्र आहे. आणि मी मुर्गा केला, मुर्गा केला, मग ती खुश झाली, सगळं झालं. तोपर्यंत ती नॉर्मल होती. आणि तिने विचारलं की तुम्हाला माझा नंबर कोणी दिला? मग मी तिला सांगितलं की अमुक अमुक मुलाने दिला. त्याचं नाव ऐकल्यावरती ती जी काही पेटली, ती खवळलीच. ती म्हणली की हा मुलगा मला गेले कित्येक वर्ष त्रास देतोय, स्टॉक करतोय आणि तू त्याला हेल्प करतोस.
हो.
आणि मग ती पोहोचली मुंबईच्या एका पोलीस स्टेशनमध्ये आणि तिकडनं मला फोन आला अर्धा पाऊण तासाने.
अरे बाप! अरे बाप!
आणि त्या पोलीसला मग मला कन्व्हिन्स करावं लागलं की हा सगळा त्या मुलांनी सांगितलं म्हणून मी केलं, माझा त्या मुलाशी काही संबंध नाही किंवा मी तसा मित्र अजिबात नाही. आणि मग त्या मुलाला आम्ही लाईनवरती घेतलं, त्या मुलीला लाईनवरती घेतलं, ते पोलीस, असा आमचा कॉन्फरन्स कॉल चालला होता. त्या कॉन्फरन्स कॉलमध्ये त्या मुलांनी सत्य सांगितलं की मी सांगितलं यांना आणि याच्यापुढे मी परत करणार नाही, असं माफी तिला मागायला लावली आणि तू तक्रार पुढे नेऊ नकोस अशी विनंती तिला केली.
अरे वाह!
<chuckles> असं पण झालेलं आहे.